आपल्या सगळ्यांच्या बाळकृष्णाची जन्माष्टमी 26 ऑगस्टला साजरी केली जाईल. रोहिणी नक्षत्रामध्ये भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला होता. तेव्हापासून दरवर्षी भगवान श्रीकृष्णांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. या दिवशी श्रीकृष्ण भक्त श्रीकृष्ण जन्मोत्सव घराघरात, मंदिरामंदिरामध्ये उत्साहात आणि आनंदात साजरे करतात. प्रत्येकजण अष्टमी तिथीच्या मध्यरात्री देवाच्या जन्माची वाट पाहत असतो. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी उपासनेबरोबरच उपवास करणं सुद्धा अत्यंत फलदायी मानलं जातं. असं म्हटलं जातं की श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रत केल्याने अनेक फायदे होतात. कृष्ण जन्माष्टमीच्या व्रताला व्रतराज असेही म्हणतात. विधीनुसार हे व्रत केल्याने पुण्य प्राप्त होतं. एकादशीचा उपवास हजारो आणि लाखो पापांचा नाश करण्यासाठी एक अद्भुत देवी वरदान आहे. परंतु जन्माष्टमीचा उपवास हजार एकादशीचे उपवास करण्याइतकं पुण्य मिळवून देतो. जर तुम्हाला एकादशीचा उपवास करता येत नसेल तर तुम्ही जन्माष्टमीच्या उपवासाने ते पुण्य मिळवू शकता. जन्माष्टमीचा उपवास रात्री 12 वाजेपर्यंत असतो. जो लोक हे व्रत करतात ते कृष्णाच्या जन्मासाठी रात्री 12 वाजेपर्यंत जागतात. त्यानंतर पूजा आरती होते, नंतर प्रसाद दिला जातो. प्रसाद म्हणजे गोपाळकाला, लोणी, खिरापत या स्वरूपात असतो, कारण या गोष्टी कृष्णाला खूप प्रिय आहेत. त्याबरोबरच काही ठिकाणी सुंठ साखर सुद्धा प्रसाद म्हणून वाटली जाते आणि मग त्यानंतर प्रसाद घेऊन उपवास सोडता येतो. प्रत्येकाच्या वेगवेगळ्या परंपरा आहेत. काही जण सूर्योदयानंतर उपवास सोडतात तर काही जण रात्री प्रसाद खाऊन उपवास सोडतात. आपण आपल्या कुटुंबाच्या परंपरेनुसार उपवास करावा. अष्टमीच्या व्रताच्या वेळी नामस्मरण करण्याबाबत असं म्हटलं जातं की या दिवशी केलेल्या जपामुळे अनंत पुण्य मिळतं. यातही जन्माष्टमीची संपूर्ण रात्र ध्यान उपासना करण्यात विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही सुद्धा जन्माष्टमी उत्साहाने साजरी करत असाल तर रात्री रात्रभर जागून भगवान श्रीकृष्णांचे भजन नक्की करा. असं केल्याने तुम्हाला जन्माष्टमीच्या उपवासाचं फळ कैक पटीने जास्त मिळेल. साधकाने जन्माष्टमीच्या दिवशी अन्न घेऊ नये, फळं खाऊ शकता. व्रताची सुरुवात अष्टमीच्या दिवसापासून होते. या दिवशी सकाळी उठल्यावर आंघोळ वगैरे केल्यानंतर देवघर स्वच्छ करावं. जन्माष्टमीची तयारी सुरू करण्यासाठी नेहमीप्रमाणे पूजा केल्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती देवघरात ठेवावी, ती सुंदर सजवावी, आकर्षक देवारा तयार करावा. तुम्ही माता देवकी, वासुदेव, बलदेव, नंद, यशोदा माता यांची प्रतिमाही लावू शकता. अनेक घरामधून मातीचं गोकुळ बनवण्याचीही प्रथा आहे. मध्यरात्री पुन्हा एकदा पूजेची तयारी सुरू करावी. परमेश्वराच्या जन्मानंतर रात्री 12 वाजता परमेश्वराची पूजा करावी आणि भजन करावे. श्रीकृष्णाला गंगाजलाने स्नान घालावे. त्यानंतर पंचामृताने स्नान घालावे. सुंदर वस्त्र आभूषणं परिधान करावी.
त्यानंतर बाळकृष्णाचा पाळणा हलवावा, स्तोत्र, भजनं, पाळणे म्हणावेत, प्रसाद वाटावा. कृष्ण जन्माष्टमीच्या उपवासाच्या महिमेविषयी पुराणात असं सांगितलं आहे. जन्माष्टमीचा उपवास अकाली मृत्यूपासून संरक्षण करतो. जे जन्माष्टमीचं व्रत करतात त्यांच्या घरी गर्भपात होत नाही. गर्भात वाढत असलेल्या बाळाला सुखी आणि निरोगी राहण्याचा आशीर्वाद देतो. जन्माष्टमीच्या विधीनुसार उपवासानंतर उपासनेसह मध्यरात्रीनंतर भगवान श्रीकृष्णांचा जन्म साजरा केला जातो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.